चला तर आज बनवूया आपण मस्तपैकी अशा गहू न भिजवता गव्हाच्या कुरडया. तर त्यासाठी इथे मी एक ग्लास रवा घेतलेला आहे. रवा बारीक किंवा जाड तुम्ही कुठलाही घेऊ शकता. आणि त्यानंतर त्याला आपण स्वच्छ धुवून घ्यायचं. इथे स्वच्छ धुतल्यानंतर त्यामध्ये पाणी टाकून आपण भिजत ठेवणार आहोत. तर रवा हा 2 दिवस मी भिजत ठेवणार आहे आणि दोन्हीही दिवस त्यातलं पाणी आपल्याला बदलायचं आहे आणि त्यानंतर त्यात पुन्हा पाणी टाकून तसंच ठेवायचं आहे. आणि पाणी त्यातलं काढताना अलगदच काढायचं आहे, कारण की रवा हा पटकन पाण्यासोबत निघून जाईल. त्यामुळे थोडं पाणी बदलताना व्यवस्थितच हळूने बदलायचं आहे. तर इथे 2 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि त्यामध्ये मस्तपैकी असा चीक खाली जमा झालेला आहे. जसं आपण गव्हाच्या कुरडया करतो त्यावेळेस कसं चीक जमा होतो तसाच हा रव्यामध्ये सुद्धा चीक जमा होतो खाली. तर इथे मी आता पातेल्यामध्ये 1.5 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. पाण्याला छान उकळी आली की त्यामध्ये जो भिजवलेला रवा आहे तो आपण इथे टाकून घ्यायचा आहे आणि त्याला सारखं फेटत राहायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये गुठळ्या नाही झाल्या पाहिजेत, नाहीतर मग कुरडया जमणार नाही. तर त्यामुळे हे बघा अशा पद्धतीने त्याला सारखं हलवत राहायचं आहे आणि एक 10 मिनटं 5 मिनटं आपण त्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि चीक मिडियम गॅसवरती थोडासा शिजू द्यायचा आहे नंतर. तर हे बघा अशा पद्धतीने आता इथे चीक तयार झालेला आहे आणि इथे कुरडया करून घेऊयात. तर एक ग्लासामध्ये माझ्या इथे 20 कुरडया तयार झाल्या होत्या आणि त्याही खूपच मस्त टम्म फुगणार आहे आणि खूप छान चव लागते त्याची. एकदा तुम्ही ना नक्की ट्राय करा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर मी तुम्हाला ह्या कुरडयांना तळूनसुद्धा दाखवणार आहे. ते बघा छान अशा फुलून येतात ह्या, अजिबात वाटत नाही की ह्या रव्याच्या कुरडया बनवलेल्या आहेत. हे बघा खूपच छान अशा ह्या कुरडया बनवून तयार झालेल्या आहेत. तर मी गव्हाच्या सुद्धा कुरडया केलेल्या आहेत, त्या पण तुम्ही तशा पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता. चला तर भेटूया.